नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे. आज जी कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे गर्दीत माणसांच्या. आपल्याला माहिती आहे, आपल्या अवतीभोवती लाखो लोकांची, हजारो लोकांची गर्दी आहे. आपल्या घरामध्ये लोक असतात, आजूबाजूला असतात, आपल्या परिसरात लोक असतात. आता हे आपल्या भोवती इतके लोक असतानाही कधी कधी माणसाला आपण एकटे आहोत असं वाटतं. संकटाच्या वेळेस आणि प्रकर्षाने त्याची आपल्याला जाणीव होत असते आणि आजूबाजूच्या लोकांचा जो अनुभव आपल्या वाट्याला येतो त्यातून आपल्या ज्या भावना तयार होतात त्या भावनेवरची कविता आहे. कवितेचं नाव आहे गर्दीत माणसांच्या. गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना. आता बघा गंमत आहे, आजूबाजूला गर्दी आहे आणि तिथेच तो माणूस शोधतोय कवी. याचा गर्भित अर्थ आपल्या लक्षात आला असेल, यातला जो भावार्थ आहे तो आपल्या लक्षात येईलच. गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना थकलो आता मी कुणीच सापडेना. गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना थकलो आता मी कुणीच सापडेना. गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना, गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना दिसतात लुटारू मला गळे कापताना. पण या गर्दीमध्ये कवीला काय दिसतं तर गळे कापणारे लुटारू तिथे दिसतात. म्हणून कवी म्हणतो, गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना दिसतात लुटारू गळे कापताना. गर्दीत माणसांच्या सारे इथे शिकारी, गर्दीत माणसांच्या सारे इथे शिकारी, नजराही त्यांच्या दिसती मला विखारी. गर्दीत माणसांच्या सारे इथे शिकारी, नजराही त्यांच्या दिसती मला विखारी. गर्दीत माणसांच्या, गर्दीत माणसांच्या शोधतो जिव्हाळा, गर्दीत माणसांच्या शोधतो जिव्हाळा, माणुसकीचा कुठे ना मला दिसतो उमाळा. गर्दीत माणसांच्या शोधतो जिव्हाळा, माणुसकीचा मला न दिसतो कुठे उमाळा. गर्दीत माणसांच्या, गर्दीत माणसांच्या पुढे चालताना, गर्दीत माणसांच्या पुढे चालताना तुडविती एकमेका पुढे धावताना. गर्दीत माणसांच्या पुढे चालताना तुडवितात एकमेका पुढे धावताना. गर्दीत माणसांच्या, गर्दीत माणसांच्या साऱ्या आषाढभूत नजरा, गर्दीत माणसांच्या साऱ्या आषाढभूत नजरा, स्वार्थासाठी सलामी, स्वार्थासाठी सलामी, लबाडांना इथे मुजरा. गर्दीत माणसांच्या साऱ्या आषाढभूत नजरा, स्वार्थासाठी सलामी, स्वार्थासाठी सलामी, लबाडांना इथे मुजरा. गर्दीत माणसांच्या माणूस शोधताना थकलो आता मी, कुणीच सापडेना. धन्यवाद रसिक मित्रांनो.